मुंबई मनपाच्या घाटकोपर येथील टिळक मार्ग शाळेच्या नव्या इमारतीत पालक आणि विद्यार्थी स्वतः बेंच घेऊन घुसले आहेत. मुंबई मनपाने गेल्या तीन वर्ष या शाळेच्या नव्या इमारतीचे काम सुरू ठेवले आहे. त्यामुळे जुनी जागा अतिशय धोकादायक अवस्थेत असून तिथे साडेतीनशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र अचानक पालिका प्रशासनाने ही जागा धोकादायक असल्याचे सांगून सर्व विद्यार्थ्यांना दीड ते दोन किमी लांब असलेल्या दुसऱ्या शाळेत स्थलांतरित करणार असल्याचे पालकांना कळवले. पण शाळेजवळ असलेली नवी इमारत जवळपास पूर्ण तयार असताना तिथे शिक्षण का सुरू होत नाही, असा सवाल पालकांनी उपस्थित केला आणि थेट या नव्या इमारतीत घुसले. स्वतः पालक आणि विद्यार्थ्यांनी जुन्या शाळेतील बेंच आणि इतर शैक्षणिक साहित्य नव्या इमारतीत आणले आहेत. सध्या पालक आणि विद्यार्थी या इमारतीत ठाण मांडून बसले आहेत.
काय कारण नाही आहे. आमच्या मुलांचा शिक्षणाचा वाटोळा होत होता. आम्हाला तिकडे जायचं ना, आम्हाला ही शाळा पाहिजे. आम्ही ठेवलं. आमची शेवटची तारीख होती आजची, आम्ही ठेवलो. आमचं काहीच नाही. काही तारीख तकलीफ आहे किसी को? हम लोग खुश आहे बस. प्रशासन सांगतोय ही शाळाचा पंखा तुटन की लाईट तुटन, तुम्ही जिम्मेदारी घ्यायची. तीन वर्ष ते तुटली शाळेमध्ये आमची मुलं होती तेव्हाच तुटली नाही. एवढी चांगली इमारत असून तुटणार का? कुठं लिहिलेलं आहे असं चांगली इमारत तुटून पडणार? कुठं लिहिलेलं आहे का? नाही ना. जशी ती शाळा आहे, तशी ही पण शाळा आहे. आता प्रिन्सिपल आता कोणी होतं, सगळ्यांनी तेच सांगितलंय, आमची मुलं इथंच बसणार आहेत.
पूर्वी आमची ही शाळा अशी गोल सर्कलमध्ये होती, ती तोडली. तोडल्याच्या नंतर सांगितलं की नवीन शाळा बनते, काम सुरू होतं, चांगलं स्पीडमध्ये होतं, पण मागच्या वर्षभरात काम एकदम स्लो झालं. या वर्षाच्या सुट्ट्या संपल्या. आम्ही न- दरवर्षी सारखं गेल्या तीन वर्षापासून याही वर्षी मुलांना घेऊन त्या तुटक्या वर्गात बसत होतो. पण गेल्या पंचवीस तारखेला मॅडम आल्या आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला इथून सह्याद्री गणेश मंदिरकडे जावं लागेल, त्या सह्याद्री इमारतीत तुमची मुलं घेऊन. आम्ही नाही जाऊ शकत, आमचं तेवढे आमची ऐपतच नाही आहे सर. आम्ही इथे यायला आमचे पन्नास रुपये जातात, तिथे दोनशे जाणार. आणि त्याशिवाय मुलांचे ट्युशन्स आहेत. महानगरपालिकेच्या शाळेत शिकतात, मुलांना ट्युशन लावावंच लागतात. ट्युशनची फीस पहिला पाचशे होती, आता बाराशे आणि तेराशे घेतात ते. आम्ही महिनाभर एका घरात भांडी घासतो तेव्हा जाऊन आम्हाला हजार रुपये मिळतात, ते आम्ही असे असे उडवायचे. म्हणून सांगतोय की आम्ही इथून हललो नाही. आम्ही एनवर्डला गेलो होतो, आम्ही लेटरही टाकलाय. आम्हाला सोमवारपर्यंत काय ते सांगा, नाही तर आम्ही मुलं घेऊन वर चाललोय नवीन इमारतीमध्ये. ते आज आम्ही केलं. आज सोमवार आहे, आज आम्ही मुलांना नेहमीसारखं शाळेत आणलं आणि नेऊन आम्ही नवीन इमारतीमध्ये सोडलेलं आहे.